चंदगड तालुक्यातील धोकादायक तिलारी घाटातील वाहतुकीबाबत आमदार शिवाजी पाटील यांनी पाहणी करून सार्वजनिक बांधकाम खात्याला सूचना केल्या. या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं असे स्पष्ट निर्देश आमदार पाटील यांनी दिले. चंदगड तालुक्यातील तिलारी घाट वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. त्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागतो. सध्या या घाटातील एका बाजूला मोठे बॅरेल उभे करून बॅरिकेटिंग लावलंय. त्यामुळे चंदगडहून गोव्याला जाणारी तिलारी घाटातील वाहतूक अत्यंत संथ बनली आहे. अशा परिस्थितीत आमदार शिवाजी पाटील यांनी आज तत्परतेनं घाटाची पाहणी केली. सार्वजनिक बांधकाम विभागानं सर्व कामं तातडीनं पूर्ण करावीत अशी आमदार पाटील यांनी सूचना केली. तसंच रस्त्याकडेला लावलेले बॅरेलचे बॅरिकेड हटवण्याचे आदेश दिलेत. रात्रीच्या वेळी काळे बॅरेल वाहनधारकांना दिसत नसल्यानं अपघात होऊ शकतात. त्यामुळे बांधकाम विभागानं तात्काळ बॅरेल हटवून आमदार पाटील यांच्या सूचनेनुसार रेडियम पट्ट्या लावल्या. तिलारी घाटातील रस्त्याच्या कामाची आमदार शिवाजी पाटील यांनी पाहणी करून काम गतीनं पूर्ण करावं अशी सूचना केली.